मित्रांनो, विदेश मंत्री एस जयशंकर यांनी अलीकडेच एक जबरदस्त विधान केलं ज्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या. त्यांनी म्हटलं की हा प्रोजेक्ट जर यशस्वी झाला तर बऱ्याच देशांचं आर्थिक गणित बिघडलं असतं. भारत, म्यानमार आणि थायलंड यांना जोडणारा एक जबरदस्त हायवे प्रोजेक्ट सुरू होता, पण त्याच्यावर अशा काही गोष्टी घडल्या की सगळं अर्धवट थांबलं. पण आता या प्रोजेक्टला पुन्हा सुरुवात होत आहे. कसा असेल हा प्रोजेक्ट जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिलं जाणून घेऊया Bharat Myanmar Thailand highway project म्हणजे नेमकं काय आहे. मित्रांनो, आपण आपल्याच देशात फिरतो तेव्हा सुद्धा एखाद्या गावी जायला बराच वेळ लागतो, पण जर तुम्हाला सांगितलं की भारतातून थेट थायलंडपर्यंत तुम्ही रोडने जाऊ शकता, तेही पासपोर्ट आणि कार घेऊन, तर होय, हे शक्य करणारं महत्त्वाचं प्रोजेक्ट म्हणजे India Myanmar Thailand trilateral highway. हा एक तेराशे साठ किलोमीटर लांबीचा इंटरनॅशनल हायवे आहे जो भारताच्या मणिपूर राज्यातील मोहेरपासून सुरू होतो, म्यानमारमधल्या तामू, कालाय, मंडले या प्रमुख शहरातून जातो आणि शेवटी थायलंडमधल्या मॉसॉट या ठिकाणी पोहोचतो. हा हायवे फक्त प्रवासासाठी नसून व्यापार, टुरिझम, कल्चरल एक्सचेंज आणि स्ट्रॅटेजिक कनेक्टिव्हिटी यासाठी खूप महत्त्वाचा आहे. भारताचं ॲक्ट ईस्ट पॉलिसी हे धोरण म्हणजे पूर्व आशियाई देशांशी मजबूत संबंध निर्माण करणं हेच या प्रोजेक्टचं मुख्य कारण आहे. भारताने याला दोन हजार बारामध्ये लॉन्च केलं आणि त्यावेळी उद्दिष्ट असं होतं की थेट थायलंडपर्यंतचे रस्ते कनेक्ट करून भारताचं स्थान आशियामध्ये मजबूत करायचं. कल्पना करा, तुमच्या गाडीतून ड्राईव्ह करत करत थायलंडला जाणं, मध्ये थांबून म्यानमारमध्ये स्ट्रीट फूड खाणं आणि सरळ बँकॉकला पोहोचणं. पण या सुंदर कल्पनेमागे अनेक धोरणं, देशांमधले करार आणि कधीकधी राजकारणही लपलेलं आहे. आता या हायवेचं काम नेमकं कुठपर्यंत पोहोचलंय आणि ह्या पूर्ण हायवेमध्ये भारताचा रोल काय हे समजून घेऊया. हा प्रोजेक्ट खूपच महत्त्वाचा आहे. हायवेचं काम तीन देशांमध्ये सुरू आहे, भारत, म्यानमार आणि थायलंड. पण या तिन्ही ठिकाणाची सिच्युएशन एकसारखी नाही. भारताने आपलं भाग जवळपास पूर्ण केला आहे, म्हणजे मणिपूरमधल्या मोहेरपर्यंत चांगले रस्ते बांधून तयार आहेत. म्यानमारमध्ये मात्र थोडं काम अडलं होतं, याचं कारणही तसंच आहे. म्यानमारमधली राजकीय अस्थिरता, मिलिटरी कूप आणि अशा ठिकाणी उग्रवाद यामुळे तिथे कन्स्ट्रक्शनचं काम थोडं स्लो झालं. तरीही भारत सरकारने हे प्रोजेक्ट पुढे नेण्यासाठी खूप जोर लावला आहे. विशेषतः कलेवा ते यगी हे म्यानमारमधले एकशे वीस किलोमीटर सेक्शन भारताच्या मदतीने बनवलं जात आहे. त्यासाठी भारताने जवळपास दोनशे मिलियन डॉलर्सची मदत केली आहे. यासोबतच ब्रिजेस, अपग्रेडेड हायवे आणि वेगवान कनेक्टिव्हिटीचं काम सुरू आहे. भारत या ठिकाणी फक्त पैसे देत नाही, तर राईट्स आणि इरकॉनसारख्या भारतीय कंपन्या या हायवेचं इंजिनिअरिंग आणि कन्स्ट्रक्शन हँडल करत आहेत. म्यानमारमध्ये एकूण तीन मोठे भाग आहेत जिथे भारत सक्रिय आहे. कलेवा ते यगी रोडचं अपग्रेडेशन, तम्मू ते कलेवा सेक्शनमध्ये रिपेअर आणि मजबूतीकरण, जाऊखातार री आणि फलम रोड हा भाग मिझोराम राज्यातून म्यानमारला जोडतो. यानंतर थायलंडकडून सुद्धा बाजूचा हायवे पूर्णपणे तयार होत आहे आणि तो म्यानमार सीमेवर मायसॉटला पोहोचतो. तर एकंदरीत हायवेचं जास्त काम म्यानमारमध्ये आहे आणि तेच अजून थोडा वेळ घेणार आहे. पण एकदा का हा रस्ता पूर्ण झाला की मग तुम्ही पुण्यात बसून कारने थायलंडला जाऊ शकता. जी पी एस ऑन करा आणि ड्राईव्ह करा. या हायवेमुळे बरेच फायदे होणार आहेत आणि या हायवेमागे भारताचा मोठा प्लॅनसुद्धा आहे. हा हायवे फक्त प्रवासासाठी नाही, तर हा एक मोठा जिओ पॉलिटिकल मास्टर स्ट्रोक आहे, ज्याने भारताची ताकद वाढेल आणि चायनाचा प्रभाव कमी होईल. ईशान्य भारताचा विकास. मणिपूर, मिझोराम, आसाम यांसारख्या राज्यांना डायरेक्ट इंटरनॅशनल मार्केट मिळणार, म्हणजे लोकल प्रोडक्ट थेट थायलंडपर्यंत जाऊ शकतील. ट्रेड वाढणार. पूर्व भारतातून थेट साऊथ ईस्ट एशियात सामान ने आण करता येणार, ज्यामुळे भारताची एक्सपोर्ट इकॉनॉमी स्ट्रॉंग होणार. टुरिझम बूस्ट. भविष्यात रोड ट्रिप घेणारे लोक कदाचित भारत, म्यानमार, थायलंड अशी ट्रिपसुद्धा करू शकतात. भारतामधले स्टार्टअप इंडस्ट्रीजना नवीन देश मिळतील. म्यानमार आणि थायलंडमध्ये ब्रँड्स पोहोचतील. हा हायवे अजून पुढे कनेक्ट केला जाणार आहे. थायलंडनंतर लाओस, कंबोडिया, व्हिएतनाम आणि मग थेट सिंगापूरपर्यंत. यालाच म्हणतात India asean connectivity vision. भारतीय ट्रक्स, भारतीय टुरिस्ट आणि भारतीय बिझनेस हे सगळं साऊथ ईस्ट एशियामध्ये सहज फिरायला लागेल. मित्रांनो, हा I M T highway फक्त एक रस्ता नाही, तर हा आहे विकासाचा नवीन दरवाजा. भारत, म्यानमार आणि थायलंड यांना जोडणारा एक व्यापाराचा सुपर हायवे, जिथून मालवाहतुकीचा वेळ अर्ध्यावर होईल, नवीन रोजगार निर्माण होतील, उद्योगधंद्यांना नवीन मार्केट मिळतील आणि आपल्याला मिळेल एक सक्षम आणि जोडलेलं भारत. हा हायवे म्हणजे फक्त कनेक्टिव्हिटी नाही, तर मेक इन इंडियाचं पुढचं पाऊल आहे. तुमच्या मते यामुळे भारताचं भविष्य कसं बदलेल, आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच आणखी व्हिडिओसाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.